आज ही जी मोहीम सुरू केलेली आहे, आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये शिवसेनेचं नाव ज्या पद्धतीनं घेतलं जातं, आज मी खरं म्हणजे खासदार झाल्यावर दिल्लीत गेल्यानंतर शिवसेना उद्धव साहेबांच्या सेनेला ज्या पद्धतीचं मोल आणि किंमत आहे ही अत्यंत वेगळ्या पद्धतीची मला पाहायला मिळाली, ऐकायला मिळाली. आणि म्हणून आज महाविकास आघाडीला जरी चांगले दिवस असले तर भविष्य काळामध्ये महाविकास आघाडीची सत्ता या राज्यात येणार आहे, देशात सत्ता निश्चितपणानं महाविकास आघाडीच्या आज खऱ्या अर्थानं प्रमुख पक्ष असणार आहे. म्हणून मी जनतेच्या मनामध्ये आहे, म्हणून जनतेच्या मनामध्ये असलेल्या सगळ्या छोट्या मोठ्या आबाल सर्वांना मी वृद्धांना या ठिकाणी विनंती करेन की या मोहिमेमध्ये आपण सामील व्हा, या पक्षाची ताकद वाढवा आणि या पक्षाच्या ताकदीमुळे हा देश, हे राज्य समृद्ध करायला निश्चितपणानं, आपलं गाव समृद्ध करायला निश्चितपणानं मदत होईल. ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आपल्या सगळ्या आमच्या पदाधिकाऱ्यांनी ठरवलं आहे कोपरगाव तालुक्यामध्ये 10,000 सभासद करायचं. मी सांगतो 10,000 सभासद केली निश्चितपणाने उद्याचा आमदार असणार आहे, उद्याचा खासदार या त्यांना आपलाच असणार आहे. आणि म्हणून या मोहिमेला जेवढं महत्त्व देता येईल, जेवढं सांगता येईल करता तेवढं करा अशी हात जोडून विनंती करतो. सर्व पदाधिकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि शाबासकी देतो आणि थांबतो.